Degloor times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूरमध्ये गुटखा विक्री खुलेआम, कारवाई फक्त छोट्यांवर, मुख्य डीलर गायब. देगलूर प्रतिनिधी धनाजी देशमुख रोसनीकर. शहरात गुटख्याच्या विक्रीवर बंदी असतानाही तो खुलेआम विकला जात असून पोलीस प्रशासन केवळ छोट्या विक्रेत्यांवर कारवाई करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. मुख्य पुरवठादार, मोठे डीलर कधी सापडणार असा थेट सवाल आता शहरातील नागरिक उपस्थित करत आहेत. देगलूर शहरातील बाजारपेठ, मुख्य रस्ते तसेच शाळा, महाविद्यालय परिसरात गुटखा सहज उपलब्ध होत आहे. पोलिसांकडून अधूनमधून कारवाया केल्या जात असल्या तरी या कारवायांमध्ये किरकोळ विक्रेत्यांवरच कारवाई होत असल्याचे चित्र आहे. गुटखा पुरवणाऱ्या मुख्य डीलरपर्यंत पोलीस पोहोचत नाहीत, ही बाब संशयास्पद ठरत आहे. स्थानिक रहिवासी म्हणाले, गुटखा शहरात विकला जातो म्हणजे कुठून तरी तो येतो. पोलिसांना जर किरकोळ विक्रेते सापडत असतील तर मुख्य डीलर सापडू नये ही बाब नागरिकांना पचणारी नाही. गुप्त मार्गाने होणारा पुरवठा, काही पोलिसांची ढिसाळ तपासणी आणि प्रभावशाली मंडळींचा हस्तक्षेप या सगळ्यामुळेच मुख्य डीलरवर कारवाई होत नाही असा आरोपही केला जात आहे. दरम्यान काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितले की पोलीस जर इच्छित असतील तर केवळ एका आठवड्यात संपूर्ण साखळी उघड करता येईल, पण इच्छाशक्ती कुठे आहे? या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने पारदर्शक तपास करावा आणि गुटख्याचा मुख्य पुरवठा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी शहरवासियांची मागणी आहे.